नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे नोबेल पुरस्कार 2023 पोलीस भरतीला यावरती 100% प्रश्न येणारच. तर बघा, पहिला पुरस्कार आहे साहित्याचा, तो मिळाला आहे जॉन फॉस. लक्षात कसं ठेवायचं, फास लावला की जान जाते. लगेच दुसरा शांतता, तो मिळाला आहे नरगिस मोहम्मदी, त्या कोणत्या कोणत्या देशाच्या आहेत? इराणच्या. आणि तिसरा बघा क्लोडिया गोल्डिन, अमेरिकेच्या. लक्षात कसं ठेवायचं, गोल्ड म्हणजे काय, गोल्ड कशामध्ये येतं आपल्या अर्थशास्त्राच्या संबंधित येतं, म्हणून ते लक्षात ठेवायचं. नंतर चौथा वैद्यकशास्त्र, लक्षात कसं ठेवायचं, कॅटमॅन किंवा मेन मांजर, तर वेसमॅन आणि कॅटलिन या नावावर लक्षात ठेवायचं. तर पाचवा आहे भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स, लक्षात कसं ठेवायचं, अनिल प्रिया फरार म्हणजे काय, पियरे फेरेक आणि अनल हुलियर. त्यानंतर शेवटचं रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री, लक्षात कसं ठेवायचं, आलेक्सला लई मुंग्या आल्या, मोंगी, लुईस आणि आलेक्सी. तर अशा या नोबेल पुरस्कार 2023ची ट्रिक होती. जर ट्रिक आवडली तर व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.